सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत. खरं तर आम्ही मुंबईतल्या असोसिएशनला पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे, महिलांवर, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडले.
मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे. कारण आपण तीस पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सर, आज म्हणाले सर.
सुप्रिया सुळे आज पुणे दर्शनासाठी होत्या, त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला, आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही सगळ्या आंदोलकांची.
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं हे लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतला, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं पाहिजे. Sir, south Mumbai.
काही लोक आपला गैरफायदा घेत आहेत. एक महिला पत्रकार यांना छेडछाड झाली, त्यांनी ही तक्रार केली. त्यामध्ये आपल्या समाजकंटकांनी कोणीतरी हे केलेलं आहे, पण मराठा समाजाने हे केलेलं नाही, हे आपण सिद्ध केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी काही समाजकंटक हे धिंगाणा घालतायत आणि त्याचे बळी आपण पडत आहोत. ते ओळखा, ताबडतोब त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, त्यांची बाजू घेऊ नका, कारण आपल्या सम-, मराठा समाजाला याचा दोष लागतोय. आपण जे आपले आजारी पडलेले बांधव आहे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, पण या हायकोर्टाच्या निर्णयाकडे आपण सगळे लक्ष देऊन होतो. आत्ता ॲडव्होकेट राजे गायकवाड यांचं मी ऐकलं की त्यामध्ये वीरेन पवार आणि मनोज जरांगे पाटील यांना नोटीस काढण्यात आली.
तुम्ही सहा कोटी मराठे मनोज दादासाठी या ठिकाणी आले आणि मनोज दादाला या ठिकाणी नोटीस काढण्यात आली. कशामुळं? तुमच्या हुल्लडबाजीमुळं, तुमच्या या चुकीच्या वर्तनामुळं. भावांनो, आपल्या दोन वर्षापासूनची तपश्चर्या, दोन वर्षापासून नाही, गेल्या त्रेचाळीस वर्षापासून आपल्या समाजाची तपश्चर्या आहे आणि तुमच्या एका छोट्या चुकीमुळं हा समाज आपला कटघरामध्ये आहे. काय या गुणरत्न सदावर्ते सारखा एक वकील येऊन आपल्या वकील आपल्या बा आपल्या विरोधात बाजू मांडतोय. आपले वकील झोपले का? आपले वकील जागीच आहे. पण आपल्या वकिलांनाही सांगणे, भावांनो, जातीसाठी सगळ्यांनी एक व्हा. ॲडव्होकेट राजे गायकवाड यांचं मी स्टेटमेंट ऐकलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी कोर्टाला पटवून दिलं ते आमचे लोक नाहीत, ज्यांनी हुल्लडबाजी केली ते आमचे लोक नाही. भावांनो, आपण मुंबईला आयुष्य आराम करायला आलेलो नाही, आपण आपल्या लेकरा बाळांच्या उद्धारासाठी आलेलो आहे. आपला आंदोलन गुंडाळण्याचा हा डाव आहे. विखे पाटील यांचं स्टेटमेंट मी बघितलं, त्यांनी सांगितलं की हे मराठा समाज अत्यंत शांततेने मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याकडून हे कृत्य झालेलं नाही. मी विखे पाटील यांचंही अभिनंदन करतो. विखे पाटील यांनी जाणीवपूर्वक सांगितलं मराठा समाजाकडून हो झालेलं नाही, पण हे समाजकंटकाकडून झालेलं असेल. भावांनो, आपला लढा हा मराठा आरक्षणासाठी आहे, कुठल्या जातीच्या, पक्षाच्या आणि नेत्याच्या विरोधात नाही. भावांनो, हे लक्षात घ्यायचंय.